नमस्कार, मी गौतम भंडारे, Bandkhor Newsमध्ये आपलं स्वागत आहे. दहेगाव जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागलेली आहे, तर आपण कारुंडे या गावामध्ये आहे. या गटामध्ये आमदार उत्तम जानकर यांचे सुपुत्र जीवन जानकर हे निवडणूक लढवत आहेत. उत्तम जानकर यांचा SC समाजाचा बोगस जातीचा दाखला आहे. या दाखल्याच्या आधारे त्यांनी 2024 साली आमदारकीची निवडणूक लढवून ते आमदार झालेले आहेत. तत्पूर्वी 2009 साली त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यानंतर 2014 साली त्यांच्या जातीच्या दाखल्याला स्वर्गीय हनुमंत डोळस यांनी हरकत घेतल्यामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला होता. त्यानंतर 2019 साली त्यांनी पुन्हा माळशिरस विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. तर आता SC समाजात घुसखोरी केलेली उत्तम जानकर यांचे सुपुत्र जीवन जानकर हे सुद्धा दहेगाव या SC गटाच्या जिल्हा परिषद गटामध्ये घुसखोरी करीत आहेत. तर याबद्दल आपण कारुंडे येथील SC समाजाच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार. तर आपल्याला काय वाटते?
आम्हाला हेच म्हणायचं आहे की जो माणूस आमदारकीला जातीचा खोटा दाखला काढून आमदार होऊ शकतो, त्याच्या नंतर ना त्याच्या मुलाचा दाखला खोटा काढून ती जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो. तसंच गाव लेवलला सुद्धा आरक्षित जागेसाठी सरपंचकीची जर आरक्षित जागा असेल तर तिथं एखाद्याचा खोटा दाखला काढून ती सरपंच सुद्धा होऊ शकतो. माझं जातीला एवढंच सांगणं आहे, SC कॅटेगरीतल्या सर्व लोकांना एवढंच सांगणं आहे की अशा जात चोराला पुढं येऊच देऊ नका. कारण ती पुढं आल्यानंतर ना आपल्या आता तर ताटातलं खाल्लंयच, पण अजून सुद्धा आपल्या गाव लेवलला सुद्धा आपल्याला साधं सरपंच सुद्धा होऊ देणार नाही ते, एवढंच सांगेन मी. आणि आपली जात चोरून जे इलेक्शनाला उभा राहिले त्यांना मतदान करू नका, एवढंच सांगेन मी.
या दाखल्यामुळे काय काय परिणाम होतील SC समाजावर?
भरपूर परिणाम होतील. आता परिणाम हे बघतायत, सगळेच बघतायत. एक धनगर समाजाचा उमेदवार एक SC समाजातील दाखला काढून आमदार होऊ शकतो, सरपंच का होऊ शकत नाही? हे सगळ्यांच्या ध्यानात आलं पाहिजे की आपल्याला कशा माणसाला निवडून दिलं पाहिजे. तो माणूस आमदार झालाय, आता त्याचा मुलगा जिल्हा परिषद सदस्य पदासाठी उभा राहिलाय, जिल्हा परिषद सदस्य होईल ती. आणि नंतर ना पुन्हा जर गाव लेवलला जर एखाद्याचा दाखला खोटा काढला धनगर समाजाच्या माणसातला, हे 15 वर्षातून सरपंच केला आरक्षण निघतं, त्या जर 15 वर्षाच्या एखाद्या धनगर समाजाच्या माणसाचा जर खोटा दाखला काढला तर तिथं तो माणूस पैशा पाण्याने पॉवरफुल असणार SC समाजापेक्षा, त्याचा खोट्या दाखल्याच्या जोरावर तो सरपंच होऊ शकतो. बाकीच्यांनी असंच थांबायचं का? हे माझं सरळ सरळ मत आहे. हे परिणाम होऊ शकतात पुढं, त्याच्यामुळं अगोदरच ह्याला आवर घातला पाहिजे आणि त्यांची त्यांना जागा दाखवून दिली पाहिजे.
आता संस्कृती राम सातपुते विरुद्ध जीवन जानकर अशी लढत लागलेली आहे, तर या लढतीबाबत आपले मत सांगा.
100% SC समाजातल्या लोकांनी भाजपला मतदान करून संस्कृती राम सातपुते यांना निवडून द्यावं अशीच माझी इच्छा आहे. कारण ती त्यांचा खरोखरीचा SCचा दाखला आहे. एक SC समाजातील महिला जिल्हा परिषद सदस्य होऊ शकते, पण जातीचा खोटा दाखला काढून त्या जातीच्या दाखल्याच्या आधारे एखाद्या उमेदवाराला जिल्हा परिषद सदस्य नाही होऊ दिलं पाहिजे लोकांनी, SC समाजातील तर लोकांनी नाही.
म्हणजे जातचोरपेक्षा ओरिजिनल परवडला.
ओरिजिनलच परवडला. ही जागा आमची आहे, इथं कशाला दुसऱ्यांनी घुसखोरी करायची? आमचं मतच आहे, ठाम मत आहे आमचं. तुम्ही आजपर्यंत SC समाजातला गाव पातळीवर इथला उमेदवार दिलाय का? तालुक्याच्या मोहिते पाटलांनी सुद्धा SC समाजाचा आरक्षित जागा अशी बरीच SC समाजात लोक आमदार होण्याच्या लेवलची आहेत ती, त्यांनी आजपर्यंत असं उमेदवार कधी SC समाजाचा दिला नाही.
म्हणजे एक म्हणायचं की मोहिते पाटलांनी सुद्धा की जातचोराशी पाठराखण करून SC समाजाचं नुकसान केलेलं आहे.
हा हा मग बरोबरच आहे ना. जात चोराचे आता त्यांनी सत्तेसाठी एकमेकाला काय म्हणतात ना, 40 वर्षाचा एकमेकाचा विरोध मिटवून टाकला त्यांनी सत्तेसाठी. आता ती जनतेच्या ध्यानात आलं पाहिजे.
आता तुम्हाला काय बोलायचं होतं? बोला.
काय झाले, ह्यांना जानकरांना मत देण्यापेक्षा सातपुतेंना का मत द्यावं? कारण ह्या कारुंडे गावात दोन पेशंट अशी होती की त्यांना रुपयाही जवळ नव्हता. गावातील म्हणजे SC कॅटेगरीतल्या सगळ्या मुलांनी वर्गणी गोळा केली. वर्गणी गोळा करून त्या मुलाला खर्च केला आणि भाऊंची शिफारस एका गायकवाड कुटुंबाला 1 लाख रुपये मिळवून दिले. आणि दुसरी शिफारस अशी मिळाली की कुचेकर म्हणून त्याचा वडील ऊस तोडतो, तर त्या मुलाला अक्षरशः भाऊंनी शिफारस देऊन 50,000 रुपये मिळाले आणि वैयक्तिक 1,40,000 रुपये स्वतः भरले दवाखान्यात खर्च झाला.
भरले त्यांनी, स्वतः भरले त्यांनी,
म्हणजे का मत देऊ नये अशा व्यक्तीला?
भरपूर कामं केलेले आहेत त्यांनी.
म्हणजे आमदार उत्तम जानकर हे आमदार होऊन आता 1.5 वर्षाचा काळ लोटून गेला, तरी त्यांनी विकासाचं काय काम केलं नाही.
हा, विकासाचं कामाचे
मग त्यांच्या मुलाकडून, जीवन जानकरकडून लोकांना काय अपेक्षा असेल, ते काय करतील आणि त्यांच्यामुळे आपल्या समाजाचं, SC समाजाचं काय नुकसान होणार आहे?
100% साधं सदस्य सुद्धा होता येणार नाही, ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही जर त्यांच्या SC दाखल्याच्या म्हणजे खोटा दाखला असल्यामुळं. त्यांनी काढला, गावातील पण काढतील आणि गावातील साधा सदस्य पण होता येणार नाही, अशी परिस्थिती होऊन जाईल.
संस्कृतीताईंकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा ठेवण्यापेक्षा त्यांना मत देणं सगळ्यात उत्तम.
अपेक्षा नाहीच, कारण आमची अपेक्षा
अपेक्षापेक्षा जास्त काम त्यांच्या
त्यांच्या
त्यांच्या भावनी केले.
भावनी केलेलं आहे.
अपेक्षापेक्षा अपेक्षा आमच्या जेवढ्या आहेत त्या आम्ही अपेक्षा घेऊन गेलोय आणि त्यांनी केले त्या. हे सगळ्या गावाला पण माहित आहे आम्ही कुठे गेलो होतो, काय केलं, काय दिलं, काय नाही. त्या संदेश कुचेकरला शेवटचं बिल भरायला 2,70,000 रुपये बिल झालं होतं. इनामदार डॉक्टरला त्यांनी सुखर्चाने 1,40,000 रुपये दिलं. त्यावेळेस पेशंट आमचं घरी आलं. ऑपरेशनला पैसे भरायला नव्हतं म्हणून ऑपरेशनला घेतलं नव्हतं. आमच्या देखत त्यांनी फोन लावला, ऑपरेशनला घ्या, पैशाचं बघू. ऑपरेशन केलं सगळं. म्हणजे अशा लोकांना का म्हणा आरोग्य दूतच बनावं लागेल ना. त्यांनी आमच्या जवळच्या माणसांसाठी एकदम आरोग्याची कामं तर एक नंबर केलेली आहे ती. आमच्या समाजासाठी पण भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी. पोरांनी कुठली अडचण घेऊन गेली तर कधीच पोरांना नाराज केलं नाही त्यांनी आजपर्यंत.
म्हणजे एससी समाजाकडून, एससी समाजातून उत्तम जानकरांच्या विरोधात प्रचंड रोष आहे असं आपल्याला म्हणायचं आहे.
100% आहे, 100% आहे.
100%.
त्याबद्दल काय दुमत नाही, 100% आहे. त्याबद्दल दुमत नाही. प्रत्येक जणालाच असं वाटतंय. एससी समाजाचाच विषय नाही, कामाचा पण विषय आहे. एससी समाजापुरताच विषय नाही की जातीचा दाखला काढला म्हणून रोष आहे, कामाबद्दल सुद्धा रोष आहे. रामभाऊ सातपुतेंनी जेवढं काम केलेलं आहे ते तेवढं जानकाराकडून कामं झालेली नाही ती.
आपली काय प्रतिक्रिया आहे?
माझं असं म्हणणं आहे की जात चोरीला फक्त मतदान नाही केलं पाहिजे. ज्यांनी आपलं सगळं आरक्षण हे केलेलं आहे, आपलं जात चोरलेलं आहे, त्यांना डावललं पाहिजे समाजाने सगळ्या एससी कॅटेगरीतल्या लोकांना.
आपण कारुंडे या गावातील एससी समाजाच्या प्रतिक्रिया घेतल्या. उत्तम जानकर यांचं पूर्ण बॅकग्राऊंड सर्वांना माहीतच आहे. मोहिते पाटलांना भीती दाखवणे, कुठलं तर आंदोलन करून काढणे, कुठला तर मुद्दा काढणे आणि त्या बदल्यात तोडपाणी करणे हेच आजपर्यंत उत्तम जानकरांनी केलेलं आहे. ते नकली विरोधक आजपर्यंत नकली विरोधक म्हणूनच वावरले आहेत. लोकांना वाटत होते की उत्तम जानकर हे प्रखर विरोधक आहेत, पण तसं नाही. उत्तम जानकर हे डुप्लिकेट विरोधकच आहेत आणि त्या डुप्लिकेट माणसाने डुप्लिकेट दाखला तयार करून एससी समाजाच्या हक्काच्या जागेवर गडांतर आणलेला आहे. आणि 1.5 वर्षाचा कार्यकाळ उलटून गेला तरी विकासाचे प्रश्न सोडवण्याऐवजी ते भलतीच स्टंटबाजी करतात, नको ते आरोप करतात. पालकमंत्री पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्याबद्दलच बोलण्यात ते आपला वेळ खर्च घालतात. तर अशा या आमदाराचे पुत्र जीवन जानकर दहेगाव जिल्हा परिषद गटातून निवडून आल्यानंतर काय दिवा लावणार हे आता लोकांना दिसतंय. आणि या गटातून एससी समाजातून जातचोर उत्तम जानकरांच्या विरोधात तीव्र रोष असलेला दिसून येत आहे. आपण इथेच थांबूया.